नमस्कार मित्रांनो, आजच्या या छोट्या व्हिडिओच्या माध्यमातून अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आपण वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षणाच्या संदर्भात बघणार आहोत. मित्रांनो, महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांचे दिनांक 30 मे 2025चे महत्त्वपूर्ण एक परिपत्रक आपल्याला प्राप्त झालेले आहे. वरिष्ठ व निवड वेतन श्रेणी प्रशिक्षणासाठी नाव नोंदणी केलेल्या प्रशिक्षणार्थी यांचा प्रशिक्षण गट व प्रकार बदलाबाबत. मित्रांनो, उपरोक्त संदर्भीय विषयास अनुसरून सूचित करण्यात येत आहे की वरिष्ठ व निवड वेतन श्रेणी प्रशिक्षणासाठी नाव नोंदणी प्रक्रिया दिनांक 21 मे ते 6 जून 2025 या कालावधीमध्ये राबविण्यात आली होती. तसेच यानंतर 8 व 9 जून 2025 या कालावधीमध्ये प्रशिक्षण गट व प्रशिक्षण प्रकार बदलासाठी आवश्यक दुरुस्ती व सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली होती. तथापि सद्यस्थितीत देखील प्रशिक्षणार्थी जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था यांच्याशी आवश्यक दुरुस्तीसाठी संपर्क साधत आहेत. तरी प्रशिक्षण प्रकार व प्रशिक्षण गटाबाबत शिक्षकांच्या असणाऱ्या बदलाबाबतची माहिती खालील नमुन्यामध्ये घेऊन आपल्याला या ठिकाणी एक ईमेल पुरविण्यात आलेला आहे. त्याची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. त्या माध्यमातून तुम्हाला काय करायचं आहे, हा मेल करायचा आहे. या माहितीचा नमुना असा आहे की प्रशिक्षणार्थी नोंदणी क्रमांक, प्रशिक्षणार्थ्याचे नाव, शालार्थ क्रमांक, सद्यस्थितीमधील प्रशिक्षण गट व प्रशिक्षण प्रकार, बदल करावयाचा प्रशिक्षण गट व प्रशिक्षण प्रकार या माहितीच्या आधारे पडताळणी करून त्यानंतरच आवश्यक बदल करण्यात येईल व मेल केलेल्या किंवा बदल केलेल्या बदलाची माहिती आपणास कळविण्यात येईल, जेणेकरून आपण तयार केलेल्या बॅचमध्ये आवश्यक बदल करावा. अशा प्रकारचे आदेशित आपल्याला माननीय संचालक, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांनी केलेले आहे. अशाच प्रकारच्या पुढील अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.